नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi. चला तर आज बनवूया चिकन टिक्का मसाला. तर बघा चिकन टिक्का मसाला बनवून तयार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात बन करूया. तसाच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ह्यासाठी परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे, ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा हा चिकन टिक्का मसाला बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी बघा मी हळद, लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट, लिंबूचा रस, त्यानंतर गरम मसाला आणि मीठ आणि दही घेतलेलं आहे. तर बघा इथं हे चिकन अर्धा किलो आहे. आता घालूया चवीपुरतं मीठ. तर बघा एक चमचा मी मीठ घालणार आहे. आता बघा हळद घालूया. तर इथं मी पाव चमचा हळद घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी नाश्त्याचे पाच चमचे लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. आणि इथं एक हा अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर दोन चमचे आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघा ही फ्रेश आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती पण घालूया दोन चमचे. आणि आता लिंबूचा रस दोन चमचे, म्हणजे एक मोठ्या लिंबाचा रस घेतलेला आहे. आता इथं बघा दहीसुद्धा घालायचं आहे, तर हे दही चार चमचे घालायचं आहे. आणि हे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी एक तासासाठी ठेवायचं आहे. तर त्यासाठी बघा मी हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे एक तासासाठी मॅरिनेशनला ठेवणार आहे. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तुम्ही हे चमच्याच्या सहाय्याने पण मिक्स करून घेऊ शकता. तर मिक्स केलं आणि एक तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं. तुम्ही हे दोन तीन तासासाठी जर ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर बघा एक तास झालेला आहे. आता काय करायचं, तर मी दीड चमचा तेल घेतलेलं आहे. या कढईत कढई चांगली तापलेली आहे. तर बघा याच्यात मी तेल घालून घेतलेलं. तर आपल्याला हे काय करायचं, तर चिकनचे पीस आहेत ते आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी एक एक चिकनचा पीस असा टाकून सगळे चिकनचे पीस शालो फ्राय करून घेणार आहे. तर बघा हे असं एका बाजूने दोन मिनिट आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनिट परतवून घ्यायचे आहेत. तर बघा हे असं सग जितकं बसतील तेवढे मी याच्यात चिकनचे पीस घालून हे पहिल्यांदा शालो फ्राय करणार आहे आणि अशाच प्रकारे मी सगळेच पीस शालो फ्राय करून घेणार आहे. तर बघा एक दोन मिनिटांसाठी असंच आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा दोन मिनिट झालेले आहेत. आता काय करूया, तर हे परतवून घेऊया. तर बघा एक बाजू तुम्हाला भाजलेली अशी दिसत असेल. तर बघा एक बाजू झालेली आहे आपली. आता दुसऱ्या बाजूनी पण दोन मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही बाजूने असं हे चांगलं परतवून घ्यायचं आहे.
आता पण आपण दोन मिनिटसाठी हे परतवून ठेवायचं आहे तसंच, आणि दोन मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर बघा दोन मिनिटांसाठी ठेवलं होतं, आता दोन मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला हे चिकनचे पीस सगळे काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे सगळे अशाच पद्धतीने शालो फ्राय करून घ्यायचे. तर बघा मी चिकनचे पीस सगळे काढून घेणार आहे. एका ताटात मी हे असे चिकनचे पीस सगळे काढून घेतलेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर बघा फोडणीसाठी मी इथं कढई चांगली तापवून घेतली आणि त्याच्यानंतर याच्यात दीड चमचा तेल घातलेला आहे. तर बघा इथं मी ह्या चमच्यानं दीड चमचा तेल घातलेलं आहे. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, म्हणजे बारीक कट करून घेतला होता, तो कांदा घालायचा आहे आणि गुलाबी रंगावर हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हा गुलाबी रंगावरती आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. बघा हा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. आता गुलाबी रंग आलेला आहे, एक दोन मिनिटांनी असा हा गुलाबी रंग येतो. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर बघा ही सुद्धा आलं लसूणची पेस्ट मी आत्ताच बनवून घेतली होती. तर ही दोन चमचे आलं लसूणची पेस्ट पण याच्यात घालूया आणि आलं लसूणच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट या कांद्यात अशी परतवून घ्यायची आहे. तर बघा ही सुद्धा असे दोन मिनटं एकसारखं परतवत परतवत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे याचा कच्चापणा निघून जाईल. तर बघा मी एका टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून घेतलेली आहे, तर तीसुद्धा याच्यात घालायची आहे. तर एक टोमॅटो कट करून घेतला आणि तो मिक्सरला फिरवून घेतला आहे. तर बघा ती एका टोमॅटोची प्युरीसुद्धा घालायची आहे, म्हणजे साधारण एक वाटी प्युरी टोमॅटोची घालायची आहे. तर बघा टोमॅटो प्युरी घातली, त्याच्यानंतर याला तेल सुटतं असं चांगलं. तर बघा इथं तेल सुटलेलं आहे टोमॅटो प्युरीला, तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यात मसाले टाकूया. तर एक चमचा हळद म्हणजे छोटा चमचा, त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, लाल तिखट घालायचं आहे दीड चमचा. हे सगळं नाश्त्याचं चमच्याचं प्रमाण आहे. आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि बघा मगाशी आपण चिकनमध्ये मीठ घातलं होतं मॅरिनेट करताना, त्याच्यामुळे इथं थोडंसं मीठ घालायचं आहे. अर् साधारण पाव चमचा मीठ घातलेला आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि याच्यात आपण जे मॅरिनेशनमध्ये थो पातेल्यात जे तळाला राहिला होता मसाला तो घातलेला आहे. म्हणजे जेव्हा पि चिकनचे पीस तळून घेतले तेव्हा जो मसाला पातेल्याच्या तळाला राहिला होता तो घेत घातलेला आहे. आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि बघा त्याच पातेल्यात मी थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा याच्यात घालणार आहे, पण ते नंतर करणार आहे. आता काय करूया तर ह्या ग्रेव्हीत आपल्याला हे चिकनचे पीस जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ परतवून घ्यायचे आहेत. तर बघा हे सगळे चिकनचे पीस घातलेत. आता हे थोडा वेळ असं चांगलं परतवून घ्यायचं एक दोन मिनिट.
आणि आता आपण पाणी घालायचं आहे. तर बघा त्या पातेल्यातून हे मी पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर बघा एक ग्लास म्हणजे छोटा ग्लास आहे, तो एक ग्लास मी पाणी घातलेला आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही. तर बघा तो छोटा ग्लास पाणी घातलेला आहे आणि आता हे आपल्याला दोन मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटांनी इथं गरम मसाला मी घातलेला आहे आणि गरम मसाला पण चांगला असा मिक्स करून घेऊया आणि झाकण घालून आता बघा हे दहा मिनटांसाठी मीडियम ग्लास गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा दहा मिनटं झालेली आहेत, उघडून बघूया. तर बघा छानपैकी असा कट आलेला आहे, म्हणजे तर्री आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं हे चांगलं असं परतवून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यात क्रीम घालायचे आहे, म्हणजे आता आपण ह्याच्यात सहा चमचे क्रीम घालून घेऊया. तर बघा हे मी सहा चमचे साधारण क्रीम घातलेले आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा हे मिक्स करून घेतल्यानंतर याचा थोडासा रंग बदलतो, पण नंतर याला एकदम छान असा रंग येतो. तर बघा हे असं चांगलं परतवून घ्यायचं एक दोन मिनटं आणि नंतर याच्यात घालायचं आहे एक चमचा कस्तुरी मेथी. तर बघा कस्तुरी मेथी अशी हातावरती चोळून घालायचे. तर बघा इथं मी कस्तुरी मेथी घातलेली आहे. तर आता आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर बघा आता हे दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर आपली रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.